नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा उद्या निकाल. सकाळी 10 वाजता मतमोजणीला होणार सुरुवात. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. अंबरनाथमध्ये बोगस मतदानासाठी आलेल्या 174 महिलांवर गुन्हे. भिवंडीतून बोगस मतदानासाठी महिला अंबरनाथमध्ये आल्याची माहिती. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. भाजप शिवसेनेचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. ठाकरे बंधू युतीची घोषणा कधी करणार याची महायुतीला प्रतीक्षा. ठाकरे बंधूंची युती आणि जागा वाटप जाहीर झाल्यानंतर महायुती जागा वाटप जाहीर करणार. मुंबईत काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको विकास हवा, काँग्रेसचा नारा. मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एक दिलानं लढणार. शिंदे आणि शेलारांची एक तास चालली बैठक, तर राष्ट्रवादीच्या तटकरेंची घेतली शेलारांनी भेट. मुंबईचं समीकरण बदलण्याची शक्यता. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे 12 माजी नगरसेवक भाजपमध्ये. घाटकोपरमध्ये भाजप आमदार पराग शहा यांची रिक्षाचालकाला मारहाण. वाहतुकीचे नियम मोडल्यानं पराग शहा आक्रमक. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.
काँग्रेसने स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. भाजप दोन्ही शिवसेना तसंच मनसेच्या विरोधात काँग्रेस लढणार असल्याची घोषणा काँग्रेस प्रभारी ramesh chennithala यांनी केली आहे. मुंबईचा पाहिजे तसा विकास झाला नसल्याचं म्हणत त्यांनी काँग्रेसला एक संधी देण्याचं आवाहन देखील केलं आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपाचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलार यांची भेट झाली. शेलार आणि तटकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण आले. त्यामुळे आता मुंबई महापालिका निवडणुकीत नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. आशिष शेलारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. भेटीमध्ये दोन्ही नेत्यांनी एक तास चर्चा केली. त्यामुळे मुंबई पालिकेचं समीकरण बदलण्याची शक्यता आहे. मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एक दिलानं लढणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. शरद पवारांच्या पक्षाच्या 20 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. माजी महापौर, स्थायी समिती अध्यक्षही पवारांची साथ सोडतायत. संजोग वाघेरे, प्रशांत शितोळे आणि विनोद नढे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय.
पुण्यामध्ये भाजपाने विरोधकांसह मित्रपक्षांना जोरदार धक्का दिलाय. अनेक आजी माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला असून रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बापू पठारेंचे पुत्र सुरेंद्र पठारे, अजित पवारांचे माजी नगरसेवक विकास दांगट आणि सायली वांजळे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. पुण्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. रवींद्र धंगेकर यांच्या उपस्थितीत बैठक झाली असून पुणे महापालिका निवडणुकीत भाजपासोबत युती नको अशी मागणी यावेळेला करण्यात आली. पहिल्या टप्प्यात अनेकांचे प्रवेश पार पडले. दरम्यान आता पुढील तारीख भाजपाकडून लवकरच जाहीर होणार आहे. आगामी पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्ये मेगा प्रवेश सुरू आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना उबाठाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार सुभाष भोईर यांचा रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजपामध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. त्यामुळे आता मनपा निवडणुकीत भाजपाला याचा फायदा होणार आहे. कुटुंबातील असक्रिय सदस्यांना तिकीट देऊ नका असं पत्र संजय उपाध्याय यांनी फडणवीसांना दिलंय. पक्षातील निष्ठावंतांना संधी द्या असंही संजय उपाध्याय म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजपामध्ये जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. गुरुवारी झालेल्या भाजप शिवसेनेच्या बैठकीत भाजपाने 102 जागांवरती दावा केलाय, तर शिंदेच्या शिवसेनेने 109 जागांवरती दावा केलाय. 2017मध्ये जिंकलेल्या 82 जागा आणि ज्या जागांवरती भाजप दुसऱ्या क्रमांकावरती होती त्या जागांवर देखील भाजपानं दावा केलाय. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपासह महायुतीने स्ट्रॅटजी आखायला सुरुवात केली आहे. लालबाग, परळ, दादर, माहीम, वरळी, भायखळ्यात दोन्ही पक्ष आपले उमेदवार देणार आहेत. शिवसेना आणि भाजप समसमान जागा लढवणार आहेत आणि या भागातील माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे असले तरी सुद्धा या भागात युतीत शिंदेंना सर्व जागा सुटणार नसल्याचं बोललं जात आहे. मुंबईबाबत भाजपानं नो रिस्क धोरण अवलंबलेलं आहे. विधानसभेच्या धर्तीवरती मायक्रो घटनांच्या एकत्रीकरणासाठी भाजपाचं प्लॅनिंग सुरू आहे. छोट्या छोट्या समाज घटकांना सोबत घेत निवडणुकीला सामोरं जाण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. अजित पवार, सुनील तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये शुक्रवारी रात्री जवळपास 1 तास बैठक पार पडली. राज्यातील अनेक मनपांमध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र लढण्याची भूमिका या बैठकीत मांडण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुणे, पिंपरी, अमरावतीत राष्ट्रवादीची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे, तर मुंबईत देखील राष्ट्रवादीने स्वतंत्र लढण्याची तयारी केलेली आहे. पुढील काही दिवसात अधिकृत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अखिल चित्रेंनी भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांच्यावरती निशाणा साधलाय. सोशल मीडियावरती पोस्ट करत चित्रेंनी साटम यांना सुनावलंय. मुंबईत आजवर 23 मराठी महापौर सामान्य मराठी कुटुंबातून देणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या खऱ्याखुऱ्या शिवसेनेला शिकवायची गरज नाही असं म्हणत चित्रेंनी निशाणा साधलाय.
मुंबई महापालिकेच्या फेरपडताळणीमध्ये आतापर्यंत 1,68,000 दुबार मतदार आढळलेत. निवडणूक आयोगाकडून दिलेल्या मतदार यादीत 11 लाख नवे दुबार आढळून आलेले होते. मात्र पडताळणीनंतर त्यापैकी केवळ 1,68,000 म्हणजेच 15% दुबार मतदार असल्याचं समोर आलंय. या मतदारांकडून हमीपत्र घेण्याचं काम सुरू असून येत्या 2 ते 3 दिवसात हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. आमदारकी वाचवण्यासाठी manikrao kokate सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत हाती येताच सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती आहे. अंबरनाथमध्ये बोगस मतदानासाठी आलेल्या 174 महिलांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भिवंडीतून बोगस मतदानासाठी महिला अंबरनाथमध्ये आल्याची माहिती समोर आली आहे. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान राडा झालेला आहे. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला होता. बोगस मतदान केल्याच्या आरोपातून एक महिला आणि पुरुषाला मारहाण करण्यात आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आहे. नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मतदाराला डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. धर्माबादमधील इनानी मंगल कार्यालयात मतदाराला डांबून ठेवून पैसे देण्याचा आमिष दाखवल्याचा आरोप झाला आहे. धर्माबादच्या गोरोबा काका मंदिरात जवळपास 100 महिलांना नजरकैदेत ठेवण्यात आले आहे. प्रसादाच्या स्वरूपात 4000 रुपये मिळणार असल्याचं सांगत कप बशी निवडणूक चिन्ह असलेल्या लोकांनी डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोपरगावमधील मतदान केंद्रावरती गोंधळ झाला. भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये बाचाबाची झाली. मतदारांवरती उमेदवार प्रतिनिधी प्रभाव टाकल्याचा आरोप करत पोलिसांसमोरच दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. गडहिंग्लजमधील प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवार प्रतिनिधी मतदान केंद्रावरती जाण्यावरून गोंधळ झाला आणि यावेळेला पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगवलं. भुसावळच्या प्रभाग क्रमांक 11 ब मधील अहिल्यादेवी कन्या महाविद्यालयातील मतदान केंद्रावर पोलीस आणि निवडणूक केंद्रावरील कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. मतदान केंद्रावरती येणाऱ्या वाहनाला अडवल्यामुळे वाद झाला होता. अंबरनाथच्या ग्रीन सिटी प्रभाग क्रमांक 29 मध्ये गोंधळ झाला. EVM machine आणणाऱ्या कर्मचाऱ्याकडे बोगस I card असल्याचा आरोप उमेदवारांनी केला आहे. फलटणमध्ये नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून अनिकेत राजे नाईक निंबाळकर तर भाजपाकडून माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेर सिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये थेट लढत आहे. त्यामुळे आता ओमराजे नाईक निंबाळकर आणि रणजित नाईक निंबाळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अंबरनाथच्या पालेगाव परिसरातील JP harmonium सोसायटीतील पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यानंतर भरारी पथकाने येऊन हे पैसे ताब्यात घेतले असून याची चौकशी सुरू आहे.
अंबरनाथमधील कोहसगाव मतदान केंद्रावर मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष जमले होते. दरम्यान बाहेरून लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. अंबरनाथच्या मातोश्रीनगर परिसरात पैसे वाटल्याच्या आरोपावरून गोंधळ झाला आणि यावेळेला जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. वाशिम नगरपालिका निवडणुकीत भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराकडून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. यानंतर दोन्ही गट आमनेसामने आले. वाशिमच्या लाखाळा परिसरात ही घटना घडली. सिन्नरच्या प्रभाग क्रमांक 2 मधील मतदान केंद्रावरून बोगस मतदाराला पकडण्यात आलं. बनावट आधार कार्ड बनवून मतदानासाठी आलेल्या बोगस मतदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंबरनाथ शहरात अजूनही राजकीय पक्षांचे बॅनर तसेच आहेत. निवडणूक आयोगाने बॅनर्सकडे दुर्लक्ष केलं असून आचारसंहिता लागून सुद्धा हे बॅनर्स काढण्यात आलेले नाहीयेत. पैठणनंतर फुलंब्रीत सुद्धा जादूटोणाचा प्रकार समोर आलाय. मतदानाच्या आधीच्या रात्रीच काही अज्ञातांनी जादूटोणा केल्याचा प्रकार समोर आलाय. भारतमाता शाळेच्या मतदान केंद्राबाहेर जादूटोण्यासाठी लागणारं साहित्य आढळल्यामुळे फुलंब्रीत खळबळ माजली. बारामती नगर परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्र पॅनल उभं केलंय. बारामती शहराचा केलेला सर्वांगीण विकास पाहता बारामतीची जनता कोणाला पसंती देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.